हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवले मिक्स ड्रायफ्रूटचे लाडू. हे लाडू एकदम सोपी आहेत आणि गुणकारीही खूप आहेत. तर हे लाडू तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. चला तर आपण हे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी पाहूया. हे लाडू बनविण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिक्स ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, जसं की मगजबिया, पंपकिन सीड्स, शेंगदाणे, म्हणजे तुम्हाला जे कोणतेही ड्रायफ्रूट्स आवडतील त्याप्रमाणे तुम्ही याच्यात हे घेऊ शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू बनवू शकता. तर चला आपण पाहू लाडूची रेसिपी. सर्वात अगोदर एका पॅनमध्ये तूप घालून आपण त्यामध्ये बदाम टाकू आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत त्याला परतून घेऊ. बदाम परतून घेतल्यानंतर आपण ते एका साईडला काढून घेऊ. अशाप्रमाणे पूर्ण बदाम ही आपली भाजून झाल्यानंतर पुन्हा पॅनमध्ये तूप घालून आता आपण काजू त्यामध्ये परतून घेऊ आणि काजूही तेवढ्याच प्रमाणात सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. काजू परतून झाल्यानंतर ते सुद्धा आपण साईडला काढू. मी इथे काजू आणि बदाम या दोन्हीचेही अर्धा अर्धा किलो असे प्रमाण घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण हे करू शकता. आता काजू हे सोनेरी कलरमध्ये भाजून झाल्यानंतर, परतून घेतल्यानंतर आपण ते सुद्धा साईडला काढून घेणार आहोत. आता पॅनमध्ये आणखी एकदा तूप घालून त्यामध्ये आपण आता खारीक ही भाजून घेणार आहोत. ही खारीक कमी टेम्परेचरवर भाजून घेऊन भाजून घेऊन त्याचा जास्त टेम्परेचरवर आपण जर ते भाजलं तर ते जळून जाईल. नंतर पॅनमध्ये तूप घालून आपण खसखस आणि पांढरे तीळ हे दोन्हीही एकसाथ भाजून घेऊ. जोपर्यंत तीळ हे तळतळत नाही तोपर्यंत आपण कमी मंद आचेवर ते तीळ भाजून घ्यायचे. ते तीळ तळतळल्यानंतर, भाजून झाल्यानंतर तीळसुद्धा आपण एका साईडला ते काढून घेऊया. आणि आता नंतर पॅनमध्ये पुन्हा चम्मचभर तूप घालून त्यामध्ये आपण गोडंबीही टाकणार आहोत आणि कमी आचेवर ते सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत गरम करून घेणार आहोत. ते झाल्यानंतर खिसलेले खोबरे खिसलेले खोबरं टाकायचं. इथं मी खिसलेलं खोबरं याचं पावभर असं प्रमाण घेतलेलं आहे. खिसलेलं खोबरं घेतल्यानंतर ते सुद्धा आपण कमी आचेवर भाजायचं, कारण टेम्परेचर जास्त असलं तर ते खोबऱ्याचा किस हा जळून जाईल. अशाप्रमाणे मस्त सोनेरी तांबूस असा रंग येईपर्यंत ते खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजून घेतल्यानंतर ते सुद्धा खोबरं साईडला काढायचं. आता हे सर्व थंड करून काजू, बदाम, खोबरा, खोबरा किस आणि तीळ हे आपण मिक्सरला काढून घेऊया. आता पुन्हा आपण दोन चम्मच तूप घालून त्यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये जे मिश्रण काढलेलं आहे ते साईडला ठेवू आणि त्या तुपामध्ये खजूर हे टाकू. तर मी इथं खजुराचे प्रमाण हे किलोभर घेतलेलं आहे, कारण माझे काजू आणि बदाम हे अर्ध्या अर्ध्या किलो प्रमाणात आहे. तुम्ही तुमच्या मापानुसार याचा वापर करा. तर कमी प्रमाणात ते खजूर होऊ द्यायचे. गरम झाल्यानंतर ते नरम होतात आणि एकजीव होतात. एकजीव झाल्यानंतर आपण जे सारण मिक्सरातून काढलेलं आहे ते त्यामध्ये मिक्स करायचं आणि हळूहळू ते मिक्स केल्यानंतर ते पूर्ण एकजीव होऊ द्यायचं. नंतर जे बदाम आणि काजूचा जो आपण सारण काढलेलं आहे ते सुद्धा त्याच्या टाकायचं आणि ते एकजीव करून घ्यायचं. ते जरा थंड ते थंड झाल्यानंतर आपण त्याचे लाडू बांधूया. आता ते मिश्रण जरासं म्हणजे कोमटही असलं तरी चालेल. आता नंतर आपण ते हातावर घेऊन त्याचे लाडू वळूया. हे लाडू करायलाही सोपी आहेत आणि बांधायलाही सोपी आहेत. तर हातावर लाडू घेऊन ते अशाप्रमाणे आपण बांधू. बांधल्यानंतर ते असे गोल गरगरीत दिसतात आणि चवीलाही खूप भारी होतात. तुम्ही हे लाडू एक वेळा नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.